दिनांक 28/5/2025 रोजी DY foundation Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री दयानंददादा चोरगे साहेब व महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष माननीय सौ प्रियंकाताई दयानंद चोरगे मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्ताने DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करण्यात आले. या कार्यक्रमात भिवंडी परिसरातील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच DY फाउंडेशनचे पदाधिकारी कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मान्य श्री योगेश पाटील साहेब, अध्यक्ष DY foundation Maharashtra राज्य मान्य श्री नवनाथ सुतार साहेब, मान्य श्री दीपक केणे साहेब, मान्य श्री किशोर भंडारी साहेब, लखन पाटील साहेब, प्रकाश केणे साहेब व सर्व पदाधिकारी यांच्याकडून दादांचा व वहिनींच्या वाढदिवसाचे केक कापण्यात आले. तसेच DY फाउंडेशनच्या कडून आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह व मेडल देऊन स्वागत केले. तसेच मान्य श्री दयानंददादा चोरगे साहेब व मान्य श्री मनोहर तरे साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आम्ही जो संसार केला आणि खरं तर 28 मे 1997 रोजी माझा आणि प्रियंकाचं लग्न झालं आणि आज या लग्नाला बघता बघता 28 वर्षे झाली. आणि एक लग्नाची ॲनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस म्हणून माझे DY फाउंडेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी बापगाव येथे जनसंपर्क कार्यालयामध्ये लोणार परिसरातील आणि माझ्या सरवली रांगोली परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आणि येणाऱ्या जेव्हा आपण पुन्हा ॲडमिशन घेतो अशा वेळी जे विविध कागदपत्र, शासकीय कागदपत्र, उदाहरणार्थमध्ये उत्पन्नाचा दाखला असेल या असे अनेक दाखले असतील, त्याचा आज निःशुल्क म्हणून इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे शासकीय कागद आणि त्याचबरोबर आधार कार्ड आणि पॅन कार्डचा शिबिर सुद्धा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित या परिसरातील सर्व पक्षातील नेते मंडळी येऊन इथे खरं तर हजेरी लावली, त्या सर्व नेत्यांचे आणि या परिसरातील सर्व नागरिकांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि जे गुणवंत विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत करून जवळपास 90 पेक्षा अधिक टक्के मार्क काढले, ते 90% मार्क काढले असे नाही जे सर्व पास झाले असे, पण ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या विद्यार्थ्यांनी 90% मार्क काढले. आमच्या सर्वप्रिय विद्यार्थ्यांनी जवळपास 91% अधिक प्रमाणाचे मार्क काढले, त्या विद्यार्थ्यांची सुद्धा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. माझे मित्र देवेंद्र फेरे याच्या मुलींनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मार्क काढले, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत करून 10वी आणि 12वी या परीक्षेमध्ये जे पास झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो. या सर्व विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती करतो की ज्या अर्थाने तुम्ही इथपर्यंत पोहोचले असेच तुम्ही अजून शिक्षण घ्यावं आणि आपल्या या भारतामध्ये असे कितीतरी महिला IPS IAS officer झालेले आहेत, कितीतरी पुरुष IAS IPS झालेले आहेत, कोण डॉक्टर झालेले आहेत, अनेक पदवे त्यांनी मिळवलेले आहेत. अशीच पदं तुम्ही मिळवाल हीच तुम्हाला माझ्याकडनं या लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला सुद्धा मी शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थाने माझ्या DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो, कारण DY foundation या संस्थेला आज 14 वर्ष पूर्ण होत आहेत. खरं तर संपूर्ण वर्षभरामध्ये मग तो उन्हाळा असो, पावसाळा असो, थंडीचा दिवस असतो, या ऋतूमध्ये जे लागणारे जे काही वस्तू असतील त्या गरीब जे गरजू जे नागरिक असतील त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये शैक्षणिक साहित्यांचं आम्ही वाटप करत असतो. जून महिन्यामध्ये आम्ही शासकीय जे कागदपत्रांची आपल्याला गरज असतो त्यांचा निःशुल्क आम्ही वाटप करत असतो. आणि आज मला अभिमान आहे की संपूर्ण कोकणमध्ये नसून अशा अनेक जिल्ह्यामध्ये आमचे DY फाउंडेशनचे पदाधिकारी, आमचे ज्या मग तो नाशिक जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, अशा अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या या DY फाउंडेशनच्या शाखा खोललेल्या आहेत. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला आमच्या हायस्कूलमध्ये जेव्हा आपण शैक्षणिक वाटप केलं, त्या ठिकाणी आपल्या या लोणार आमनेपरातील वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष परमपूज्य हरिभक्त पारायण जनार्दन महाराज यांनी जेव्हा भाषण केलं, तिथे त्यांनी मार्गदर्शन केले, तिथं खरं तर आपल्या DY फाउंडेशनचं त्यांनी कौतुक केलं. DY foundation नसून DY foundation हा एक ब्रँड झालेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने हा ब्रँड जो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेले आहे ते खरं तर माझ्या DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. मागच्या 14 वर्षापूर्वी या DY फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील, सचिव दीपक केने आणि नवनाथ सुतार असेल, त्याचबरोबर देवदास केने असतील, हे मागच्या 14 वर्षापूर्वी आम्ही सर्व एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर 4-5 लोक मिळून आम्ही DY foundation तयार केले आणि आस्ते आस्ते या परिसरातील नसून या सर्व कोकण परिसरातील जवळपास हजारो कार्यकर्ते या DY फाउंडेशनमध्ये सामील झालेले आहेत. मी चौघांचं नाव घेतलेलं आहे, पण बाकीच्यांनी नाराज होऊ नये, कारण अभिमन्यू पाटील पण या संस्थेमध्ये एक खरा भाग आहे. माजी सरपंच संतोष काकडे हा सुद्धा माझ्या DY फाउंडेशनमध्ये 14 वर्षापासून खऱ्या अर्थाने त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मेहनत केलेली आहे. आणि या मेहनतीचं जर फल द्यायचं असेल तर तुम्हा सर्व DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी तुम्हाला शुभेच्छा देतो. खरं तर मी खूप प्रयत्न केला आणि प्रयत्न करत असताना इथपर्यंत आपली DY foundation आज आपण इथपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. माझ्या पावलावर पाऊल खरं तर माझा पुत्र वीरेन चोरगे हे सुद्धा या DY फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत जे काही खरोखर जिथे गरज असेल अशा ठिकाणी जे काही गरजू जे काही नागरिक असतील त्यांना ज्या आपल्या यथाशक्तीमध्ये जी काही गरज असेल ती गरज आपण भागवत असतो. माझे खरं तर मुरबाडमधून माझ्या DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांची सुद्धा तिथे आणि त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण आमच्या तिकडच्या भगिनी आहेत या संपूर्ण मुरबाडमध्ये ज्या काही विधवा महिला असतील किंवा गरीब महिला असतील, ज्या आदिवासी महिला असतील त्यांना शिलाई मशीन यांची ट्रेनिंग देत असतात, ते पण निःशुल्क, कुठल्याही प्रकारचे शुल्क न घेता आम्ही त्या महिलांना शिलाई मशीनमध्ये ट्रेनिंग करत असतो. आणि शिक्षण दिल्यानंतर त्यावेळी शिकल्यानंतर खरोखर ज्या महिलेला गरज असेल अशा महिलेला आम्ही शिलाई मशीन देऊन त्यांचा उदरनिर्वाह आम्ही करत असतो.
आज मागच्या 5 वर्षापूर्वी जो कोल्हापूरमध्ये संपूर्ण कोल्हापूर जवळपास 70% कोल्हापूर या महापुरामध्ये बुडलेला होता आणि इतका पाऊस आला होता आणि इतका प्रत्येक गावामध्ये जवळपास 10-10, 12 दिवस पाऊस होता आणि पुराने अख्खा कोल्हापूर, अर्धा कोल्हापूर त्या पुराने भरलेला होता. आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही एक ट्रक घेऊन इथून गेलो आणि जवळजवळ 10 ते 12 गावांना आम्ही जिथे जिथे आवश्यकता ज्या असेल अशा ठिकाणी आम्ही तांदूळ, गहू, तेल, डबे आम्ही वाटप केले. जिथे जिथे ज्यांना खरोखर वस्त्र, कपडे लागतील तिथे आम्ही वाटप केले. हे खरं तर मी माझ्या DY फाउंडेशनचा संस्थापक म्हणून मी माझा कौतुक नसेल करून मी माझ्या पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करत आहे. आणि आज या बापगाव नाक्यामध्ये या जनसंपर्क कार्यालयामध्ये जो गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम केला, शासकीय दाखले वाटण्याचा जो शिबिर आयोजित केलेला आहे, या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो मेहनत केली मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच तुम्ही ही DY foundation तळागाळामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी आणि माझा पुत्र वीरेन तुमच्या सोबत सातत्य.
इफेक्ट झिरो कर, डायरेक्ट इफेक्ट झिरो कर. फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित दाखले शिबिर तथा इयत्ता 10वी 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा 2025 या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून वास्तव्याचा दाखला आपण देऊन आणि सर्व नागरिकांसाठी उत्पन्नाचा दाखला, तसेच आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इयत्ता 12वी मध्ये विज्ञान शाखेच्या माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण नीट आणि जीट या दोन्ही परीक्षेच्या संदर्भात मार्गदर्शन आणि करिअर गायडन्स अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे. DY फाउंडेशनचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष श्रीमान दयानंद चोरगे साहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या संस्थेला आज 15 वर्ष पूर्ण होत आहे आणि अर्थातच 2010 साली स्थापन झालेली ही संस्था 2025 मध्ये हे कार्य सातत्याने असेच चालू केलेले आहे. अगदी थोड्याच वेळात या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ज्यांच्या लग्नाचा देखील वाढदिवस आज आहे, अर्थातच दयानंद चोरगे साहेब, सौ प्रियंका दयानंद चोरगे वहिनी या DY फाउंडेशनच्या महाराष्ट्राच्या महिला अध्यक्ष आहेत. या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस देखील एका बाजूला साजरा करून आपल्या विभागामध्ये भिवंडी तालुक्यामध्ये आमने लोणार परिसरातील म्हणजे सरवली असेल, पिपळास असेल, तो परिसर असेल, या दोन्ही विभागातील सर्व विद्यार्थी आज अग्रेसर आहेत. दरवर्षी निकाल चांगला लागतोय आणि म्हणून या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण या विद्यार्थी सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अगदी थोड्याच वेळात मान्यवरांचं शुभागमन होईल. तुर्तास या ठिकाणी तलाठी सज्जा जे काउंटर लावले, टेबल लावले, त्या ठिकाणी सध्या कोणी जाऊ नका. आणि दीपक केने यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं. आपल्या शुभास्ते आपण दादांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करत आहोत. वहिनी आल्यानंतर आपण दोघांचा सत्कार करणारच आहोत, तरी देखील एक प्रामुख्याने आपण दादांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी DY फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या शुभहस्ते आपण राजकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये या विभागातील सर्वात मोठं नाव दानशूर राजा श्रीमान दयानंद चोरगे साहेबांना सन्मानित केलं जात आहे. त्यांना पुढील राजकीय सामाजिक कार्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानंतर रमेश पाटील साहेबांना या ठिकाणी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत, योगेश पाटील स्वागत करीत आहे. त्यानंतर ASI सन्माननीय IS officer Navi Mumbai Mohan Rikame साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करायचं आहे. महेश पाटील यानंतर अपर्णा भेरे वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
बघा, आपल्या मेरिटमध्ये आपल्याला पेपरला नाव वाचायला लागायचे असा काळ होता. आज आपल्या ग्रामीण भागातील सरोली गावची नेहाई पाटील बाजी मारलेली आहे. दहावीमध्ये 91% गुण संपादन करून आपल्या गावामध्ये अव्वल आलेली आहे. तिचं भरपूर भरपूर अभिनंदन. टाळ्या वाजवा मित्रांनो, इतक्या जबरदस्त मार्क संपादन केले आहेत, क्या बात आहे. साहेबांच्या शुभहस्ते आपण तिला सत्कार करत आहोत. अर्थातच दहावी चिराटपाड्याचे विद्यार्थी आहेत. 93 93% गुण जोरदार झाले पाहिजे. फक्त 7% कमी आहेत आणि हे देखील पूर्ण होतील येणाऱ्या काळामध्ये. इतकी गुणवत्ता आपल्या ग्रामीण भागामध्ये आता भरलेली आहे. यानंतर इयत्ता 12वी 80%च्या 82% झालेली आहे. तिला देखील आपण सन्मान करूया. होते एकेकाचं तिथे थांबायचं एक नंबरला. तन्वी दळवी 86% 86, सावरगावची तन्वी दळवी आहे. वीरेंद्र चोरगे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी तन्वीचा सन्मान करायचा आहे. भूमी दळवी सावरगावची कन्या आहे. भूमी दळवी 83% गुण संपादित केलेले आहे. बापगावची किंजल पाटील 87% गुण संपादन करून इयत्ता 10वी मध्ये उत्तीर्ण झालेले आहे. किंजल पाटील साठी जोरदार टाळ्या. 87%, क्या बात है. यानंतर रोहन भोईर किरवली 86% 86% किरवली. समेत उभे राहतील आणि एक छानसा फोटो होईल. थांबा. इयत्ता 10वी मध्ये आपण 90 पेक्षा अधिक, 80 पेक्षा अधिक, इयत्ता 12वी मध्ये 80 पेक्षा अधिक गुण संपादन करून आपण अव्वल झालेला आहात. शैक्षणिक वाटचालीमध्ये आपल्याला भरपूर साऱ्या शुभेच्छा देत असताना एक चांगला गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत असा भारताचे नागरिक आपण व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि तुम्हाला शैक्षणिक वाटचालीच्या आमच्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. मेरिटमध्ये आलेली आहे, क्या बात आहे. स्कॉलरशिप मध्ये देवरुखगावची तनिष्का किशोर पाटील 82% 82% गुण संपादन करून उत्तीर्ण झालेली आहे. तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. 5 मिनिटामध्ये फर्दर एज्युकेशन संदर्भात विद्यार्थ्यांना गायडन्स करा.